मित्रांनो, अनेकांना बँकांबद्दल प्रचंड आदरभावना असते आणि ही आदरभावना घेऊन अनेक जण गुंतवणुका करायला ज्यावेळेला बँकेत आजकाल जात आहेत तर बँकेचे अधिकारी अक्षरशः त्यांची फसवणूक करतायत. अशा एक दोन नाही, अनेक घटना सतत समोर येत आहेत आणि अशा घटनांना आता मीडिया अटेन्शन देखील मिळायला लागलेलं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या गोष्टी का होत आहेत, कशा होत आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. मुळात समजून आपण हे घेतलं पाहिजे की बँकांचा नक्की रोल काय आहे. बघा, बँका ह्या कर्ज देण्यासाठी, क्रेडिट क्रिएशनसाठी म्हणून वापरल्या गेल्या. बँकांचं मूळ काम हे लोकांना कर्ज वाटप करणं हे राहिलेलं आहे. कर्ज देण्यासाठी म्हणून पैसे हवे लागतात. आता हे पैसे कोणाकडनं येतात तर त्याचे दोन सोर्सेस बँकांना उपलब्ध असतात. एक, आर बी आयकडनं त्यांना स्वस्त दरांनी पैसे येतात, त्याला रेपो रेट म्हटलं जातं. आता तो रेपो रेट साधारणपणे साडेपाच सहा टक्के जो काही असेल त्या रेपो रेटच्या तीन ते चार टक्के वर म्हणजे साधारणपणे नऊ साडेनऊ टक्क्यांनी ते कर्ज देऊ शकतात. आता हा झाला त्यांचा एक सोर्स. आता दुसरा सोर्स म्हणजे तुमच्याकडनं आलेल्या ठेवी. आता तुमच्याकडनं ज्या ठेवी आलेल्या आहेत त्या ठेवींवरती साधारणपणे जर तुम्हाला सेव्हिंग अकाउंटवरती तीन टक्के दिले जात आहेत किंवा करंट अकाउंटवरती शून्य टक्के दिले जात आहेत. जर तुम्ही फिक्स डिपॉझिट केलं असेल तर तुम्हाला साडेसहा सात टक्के साडेसात टक्के दिले जात आहेत. आता सात साडेसात टक्क्यांनी हे पैसे घेणं आणि साडेनऊ दहा बारा चौदा जे काही त्यांना शक्य होईल त्या टक्केवारीनी कर्जाऊ पैसे देणं हे मूळ पैशाचं क्रेडिट क्रिएशनचं काम हे बँकांचं मूळ स्वरूप आहे. आता बँकांनी ह्यामध्ये तुम्हाला पैसे ठेवण्यासाठी म्हणून व्याज द्यायला का सुरुवात केली आणि कधीपासून सुरुवात केली हे जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल, बँकांचा प्रवास जेव्हा आपल्या देशात सुरू झाला त्यावेळेला आपण विकासाच्या अत्यंत खालच्या टप्प्यात होतो. त्यावेळेला पैसे बँकेत ठेवणं हे देखील खूप मोठं प्रतिष्ठेचं लक्षण होतं, कारण का आता फारसे पैसेच अर्थव्यवस्थेत नव्हते. आता ते पैसे लागतायत जगण्याला, खर्चच होऊन जात आहेत. आता त्यातनं खर्चातनं मला पैसे वाचवून बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवण्यासाठी पैसेच शिल्लक असलेली मंडळी फार मोजकी होती. आता या मोजक्या लोकांना आकर्षित करून त्यांच्याकडनं ही सेव्हिंग्ज घेऊन चढ्या दराने कर्ज घेण्यासाठी लोक खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सो त्या कर्ज घेणाऱ्या लोकांना चढ्या व्याजाने हे पैसे देणं हे बँकेचं बिझनेस मॉडेल राहिलंय. आता लक्षात घ्या, कुठल्याही बिझनेसमध्ये कोण कोणाला कधी पैसे देणार हे कधी ठरतं, गरज कोणाची जास्त आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, गरज ज्या वेळेला सेव्हिंग अकाउंटवरती पैसे ठेवणाऱ्यांची जास्त होती त्याला सेव्हिंग अकाउंटवरती देखील दहा दहा टक्क्याचा व्याजदर बँका ज्याला सुरू झाल्या त्यावेळेला आपल्या देशाने बघितलाय. हळूहळू हळूहळू सेव्हिंग अकाउंटवरचा व्याजदर कमी होत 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 आज हा सेव्हिंग अकाउंटवरचा व्याजदर अडीच ते तीन टक्क्यांवर आलाय. हे काय इंडिकेट करतं तर तुमच्या सेव्हिंग अकाउंटवरच्या पैशांना बँकांना गरज किती आहे. आज बँकेला आर बी आयकडनं क्रेडिट आणि खूप सगळे लोक सेव्हिंग अकाउंट, एफ डी ह्या ठेवायला लागलेले आहेत. सो त्यामुळे त्यांच्याकडे असलेल्या पैशाला जर तुम्हाला व्याज द्यायचं असेल तर तेवढे पैसे कर्जाऊ देखील उचलले गेले पाहिजेत आणि जर ते कर्जाऊ उचलले गेले तरच तुम्हाला उचलून व्याज दिलं जाणार आहे. त्यामुळे जसे जसे पैशाचं प्रमाण अर्थव्यवस्थेत वाढत जातं व्याजाचा दर हळूहळू हळूहळू कमी होत जातो. जर तुम्ही जपानी बँकांकडे बघाल तर जपानी बँकांचा व्याजदर तर मायनसमध्ये, म्हणजे जर एक लाख रुपये जपानी बँकेमध्ये ठेवले तर ते वर्षभरानंतर नव्याण्णव हजार पाचशेच परत देतात. का बरं? ते म्हणतात वर्षभर तुमचे पैसे सांभाळण्यासाठी आम्ही पाचशे रुपये चार्ज केले, अर्धा टक्के आम्ही पैसे सांभाळण्याचे चार्जेस घेतो. लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही पैसे बँकेत ठेवत असता त्याला हे पैसे सांभाळण्याची सेवा आपण घेत असतो. ही सेवा घेण्यासाठी म्हणून आपण त्यांना आज कुठलेही पैसे देत नाही आहोत. कारण का तर लोकांकडे असलेले अर्थव्यवस्थेत असलेले पैसे अजून जपानी अर्थव्यवस्थेत जितक्या मोठ्या प्रमाणात पैसे आहेत तेवढी अजून झालेले नाही आहेत. युरोपियन अर्थव्यवस्थेमध्ये जितक्या प्रमाणात पैसा आहे तेवढा पैसा अजून भारतामध्ये झालेला नाहीये. म्हणून आपण कोण आहोत? आपण विकसनशील राष्ट्र आहोत. पण मित्रांनो, जसे जसे विकसनशीलतेकडनं विकसित राष्ट्र आपण घडत जाऊ, व्याजाचा दर आपला कमी कमीच होत जाणार आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये कर्ज देऊन आणि त्यामधनं बँकांचं प्रॉफिट मार्जिन जे आहे ते जर कमी कमी होत जाणार असेल तर अशा वेळेला त्यांना नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटीजमधनं रेव्हेन्यू जनरेट करणं ही त्यांची गरज निर्माण होते. आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी मग ते खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे insurance product, mutual fund products हे विकायला पाहत असतात. आता मित्रांनो, ह्यामध्ये सगळ्यात मूळ अडचण हीच आहे की बँकेतले जे अधिकारी मंडळी आहेत त्यांना इन्सेंटिव्हाइज केलं गेलेलं आहे आणि ह्या इन्सेंटिव्ह पोटी ते प्रत्येकाला उचलून उचलून इन्शुरन्स पॉलिस्या देत असतात. का बरं इन्शुरन्स पॉलिस्या देत असतात? तर I R D एच्या नियमांप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर गुंतवणुका म्हणजे MutualFund. आता MutualFund येतो सेबीच्या अंतर्गत, पण इन्शुरन्स संलग्न गुंतवणुका ह्या काही सेबीच्या अंतर्गत येत नाहीत, त्या येतात I R D एच्या अंतर्गत. आता I R D एच्या अंतर्गत हा एक्सपेन्स रेशो वेगवेगळ्या हेडर्स खाली भरपूर मोठा आहे. त्या तुलनेत म्युच्युअल फंडवरचा एक्सपेन्स रेशो अत्यंत छोटा आहे. आता अशा परिस्थितीत त्यांना इन्शुरन्स प्रोडक्ट विकून इन्सेंटिव्ह मिळवून देणं हे जर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना अशी यंत्रणा आखून दिलेली असेल तर जो खालच्या फ्रंट डेस्कवरती काम करणारा मुलगा असेल, मुलगी असेल आणि तिच्यावरती जर तर टार्गेट असेल तर ती पाहत नाही माझ्यासमोर पंचावन्न वर्षाचे काका आलेत, पासष्ट सत्तरीचे आजी आजोबा आलेत की माझ्याकडे नुकताच आत्ता नोकरीला लागलेला वीस पंचवीस वर्षाचा मुलगा मुलगी आलेत. ते फक्त पाहतात त्यांच्याकडे असलेलं टार्गेट काय आहे आणि त्या टार्गेटनी तीच इन्शुरन्सची पॉलिसी सगळ्यांना विकायला पाहतात. लक्षात घ्या, या इन्शुरन्स पॉलिसीजमधनं त्यांना इन्सेंटिव्ह मोठा मिळणार असतो. आता हा इन्सेंटिव्ह मोठा मिळण्यासाठी म्हणून ही जर मंडळी अशा प्रकारे आपल्याला विकत असतील तर अनेकांची आर्थिक फसवणूक होते. जे अगदी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी MutualFund हवेत म्हणून जरी जातात तरी सुद्धा अनेक बँक अधिकारी त्यांना कन्व्हिन्स करतात की तुम्ही म्युच्युअल फंडापेक्षा ह्या इन्व्हेस्टमेंट प्लॅन असलेल्या इन्शुरन्स प्लॅनमध्ये जा, बघा ह्याच्याबरोबर ना तुम्हाला इन्शुरन्स फ्री. लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारे फ्री आपल्याला कोणीही काहीही कसं काय देईल हे जर आपण नीट समजून नाही घेतलं आणि फुकटात काहीतरी मिळतंय ते ओरबाडून घेण्यासाठी म्हणून जाल तर आपली खूप मोठी फसगत होते. आणि आपल्या गुंतवणुका म्हणून इन्शुरन्स संलग्न योजनांमध्ये गेलो की त्याचा एक्सपेन्स रेशो प्रचंड मोठा असतो, पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के कमिशन्स गेलेली असतात. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या गुंतवणुकीची वाढ होत नाही. आता ही वाढ होत नाही हे कळायला देखील तुम्हाला चार पाच वर्ष जातात. तुम्ही आपले पाहत राहता, नाही होत, वाढत वाढतंय, वाढत नाही, वाढत नाही. पाच चार पाच वर्षानंतर तुम्हाला कळतं की अरे ह्याची तर वाढ होत नाही, आपण कोणी घेतलेलं दिलेलं बरं, आपण जाऊया बँकेत आणि विचारूया त्यांना. मित्रांनो, वाटतं तुम्हाला चार पाच वर्षानंतर त्या खुर्चीत तोच अधिकारी किंवा तीच अधिकारी व्यक्ती तिथे कार्यरत असेल? कुठल्या बँकेमध्ये चार आणि पाच वर्ष एकाच पोस्टवरती वर्षानुवर्ष लोक काम करतात? त्यांना देखील माहिती असतं की ही व्यक्ती ज्याला पुन्हा विचारायला येईल त्याला मी या सीटवरती नसीन. त्यामुळे ते आपलं टार्गेट पूर्ण करून घेतात. त्या खुर्चीवरती बसलेला जो दुसरा माणूस असतो तो तुमचं सांत्वन करतो, तो तुम्हाला चहा कॉफी पाजतो आणि एक ड्रॉवरमधनं दुसरी योजना काढतो आणि काय म्हणतो, अत्यंत वाईट माणूस होता हो, वाईट झालं तुमचं, हे सगळे पैसे आपण भरून काढू, मी ना तुम्हाला दुसरी योजना देतो. पहिल्यानी पहिल्याचं टार्गेट पूर्ण केलं, दुसऱ्याने दुसऱ्याचं टार्गेट पूर्ण केलं, पण तुमचे पैसे तुमच्या वाढीसाठी कधी वाढलेच नाहीत.
मित्रांनो, लक्षात घ्या, ही गोष्ट समजून घ्या की जर तुम्ही आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने जर गुंतवणुका केल्या नाहीत, अशा आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्याने जो तुम्हाला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या सल्ला देऊ शकतो, अशा सल्लागाराकडनं सल्ला घेऊन केलेल्या गुंतवणुका या वेगळ्या ठरतात. ज्याला आर्थिक सल्लागाराच्या मदतीने आपण गुंतवणुका करतो ना, त्याला तुम्हाला तो एकट्याला पाहत नसतो. तुम्हाला त्या गुंतवणुका करून देऊन त्याला एक संधी मिळत असते तुमच्या पूर्ण फॅमिलीला सेवा देण्याची, तुमच्या मित्रपरिवारांना देखील सेवा देण्याची. आणि त्याला देखील कल्पना असते की तुम्ही सुरुवातीला गुंतवणुका छोट्याशा करणार आहात, हळूहळू तुम्हाला विश्वास बसला, छान सेवा मिळाल्या, तुम्हाला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट चांगले येत असतील, तुम्ही ज्या पर्पजनी गुंतवणुका करताय त्या पर्पजला तुम्हाला सॉल्व्ह करता येतंय, या सगळ्या सेवा त्यांना छान मिळतायत हे तुम्हाला मिळाल्यावरती तुम्ही हळूहळू गुंतवणुका वाढवत जाता. आणि तुम्ही एकदा गुंतवणुका वाढवल्या, तुम्ही लोकांना रेकमेंड करायला लागलात की जो होतो तो आर्थिक सल्लागाराला फायदा होतो. हा फायदा त्या बँक अधिकाऱ्याला कधीच मिळणार नसतो, कारण त्याला माहिती असतं मी आत्ता इथे सहा महिने, वर्षभर किंवा फार फार तर वर्ष दोन वर्ष आहे, त्या काळामध्ये काही फार मोठ्या अशा गोष्टी घडणार नाही आहेत आणि मला वर्षानुवर्ष सेवा ह्यांना देता येणार नाही. सो मला या क्षणाला जो माणूस आलेला आहे तो या क्षणाला बकरा आलाय, उसको काट दो, त्याला लगेच मला जे इन्सेंटिव्ह मिळतील, जे काही गोष्टी मिळेल त्यामुळे मी पदोन्नती घेईन आणि मी वरच्या स्थानावरती निघून जाईल. नंतर माझ्या जागी जो येईल तो त्याचा कार्यभाग बघून घेईल. सो हा त्याचे पदोन्नती घेऊन निघून जातो, दुसरा त्याची पदोन्नती किंवा जॉब स्विच करून निघून जातो. आपण मात्र गेलेलो असतो बँक म्हणून. मात्र बँकांमध्ये ऑलमोस्ट सगळ्या बँकांमधनं आज हे नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटीज या सत्राखाली ज्या ज्या काही सेवा दिल्या जातात या स सेवांमध्ये इन्शुरन्स प्रोडक्ट अत्यंत सर्रासपणे विकली जातात. आणि त्यातही अत्यंत खेदजनक गोष्ट म्हणजे ज्यांना इन्शुरन्सची आता गरजच संपलेली आहे, असे पन्नाशी साठी ओलांडलेली जी मंडळी आहेत, जे वेल सिक्युअर्ड आहेत, त्यांच्याकडे बऱ्यापैकी ॲसेट्स आहेत, अशा मंडळींना इन्शुरन्सची एक रुपयाची आवश्यकता नाही आहे. अशा मंडळींना देखील इन्शुरन्स प्रोडक्ट विकणं हे काय दाखवतं मित्रांनो? हे ह्यांना फक्त कमिशन्स काढण्यासाठी म्हणून तुम्ही आलेला आहात दोन लाख, पाच लाख का पन्नास लाख इन्व्हेस्ट करायला, तर त्याच्यावरती मोठं कमिशन काढण्यासाठी म्हणून त्यांना इन्शुरन्स योजना देणं गुंतवणूक योजनेपेक्षा सोपं पडतं. आणि इन्शुरन्स योजनांमध्ये guaranteed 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 असा सतत जयघोष करून तुम्हाला दाखवला की तुमच्या मनातली भीती देखील दबली जाते आणि तुम्ही घेऊन टाकता. मात्र जेव्हा तुम्हाला दोन वर्षानंतर, पाच वर्षानंतर कळतं, त्याला लक्षात येतं की त्यांनी सांगितलेले जे रिटर्न्स आहेत ते पोस्ट एक्सपेन्स रेशो होते.
म्हणजे जर मी शंभर रुपये गुंतवतोय आणि इन्शुरन्समध्ये जर चाळीस रुपये एक्सपेन्सेसच आहेत तर साठ रुपये फक्त गुंतवले गेलेत. या साठ रुपयांनी अठरा ते वीस टक्क्याचा रिटर्न जरी दिला तरी मी ज्या वेळेला शंभर रुपयावरती कम्पेअर करतो तर त्यावेळेला तो अठरा ते वीस टक्क्याचा रिटर्न राहत नाही, तो सात ते आठ टक्क्याचाच रिटर्न होतो किंवा त्यापेक्षाही कमीचा रिटर्न होऊन जातो. लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारे आपली टेक्निकली फसवणूक केली जाते. पोस्ट एक्सपेन्सेस पर्सेंटेज इन्शुरन्सेसमध्ये दाखवले जातात. त्यामुळे जर तुम्हाला कोणी इन्शुरन्स स्कीम्स दाखवायला आलं तर त्याला इंटरनल रेट ऑफ रिटर्न विचारलं की तुम्हाला लक्षात येईल इंटरनल रेट ऑफ रिटर्न म्हणजे पोस्ट एक्सपेन्सेस फक्त त्या गुंतवणुकीमधनं किती रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळणार आहे. हे जर तुम्हाला लक्षात आलं तर जाणवेल की कुठल्याही इन्शुरन्स संलग्न गुंतवणुकीमधनं आपल्याला एक पाच ते सात टक्क्याच्या वरती रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळणं हे कदापि शक्य नाहीये. हे या सगळ्या मंडळींना देखील माहिती असतं, पण तरी देखील एक मोठं कमिशन मिळवून घेण्याची सोय आणि बँकेला देखील त्याच्यातनं मोठा रेव्हेन्यू मिळतो, या अधिकारी मंडळींना देखील त्यांचं पगाराव्यतिरिक्तचं कमिशन मिळून जातात, इन्सेंटिव्ह मिळून जातात आणि त्यांचे सेल्स स्किल्स किती शार्प आहेत ही गोष्ट त्यांना दाखवून देता येते, त्यांना पदोन्नती घेता येते आणि ह्यासाठी म्हणून तुमचा टूल म्हणून वापर होतो. लक्षात घ्या, अशा प्रकारे स्वतःचा टूल म्हणून वापर करून द्यायचा आणि आपल्या पैशाचा, आपल्या आर्थिक आयुष्याचा बळी द्यायचा की चांगल्याशा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन वर्षानुवर्ष त्याच्याशी छान रिलेशन्स जोडून आपला जर आपण आर्थिक सल्ला घेत राहिलो आणि जर सुंदर गुंतवणुका केल्या तर आपली आर्थिक प्रगती नक्की कशात आहे हे समजून घ्या. आणि आज आम्हाला अत्यंत खेद वाटतो की रोज, मीच असं नाही, अनेक आर्थिक सल्लागारांकडे रोज अनेक सिनियर सिटीजन मंडळी दाखवत असतात, ह्या बघा आमच्या इन्व्हेस्टमेंट, या बघा आमच्या इन्व्हेस्टमेंट. माझ्याकडे एक सत्तरी ओलांडलेल्या आजीबाई आलेल्या, त्यांना दोन हजार सत्तेचाळीस साली मॅच्युअर होणारी पॉलिसी दिली आहे. Can you imagine, दोन हजार सत्तेचाळीस साली, आज दोन हजार चोवीस साल चालले, ती बाई सत्तरी ओलांडलेली आहे. दोन हजार सत्तेचाळीस साली काय त्या पैशाचं करणार आहेत? फक्त पैसे वाढतील किंवा हे होईल किंवा गॅरंटीड पैसे मिळतील या ह्याच्या पायी त्यांना अशा इतक्या प्रदीर्घ मुदतीच्या योजना देणं हे आर्थिक पाप नाही आहे का?
हे न समजून घेता आपण होतं काय, आप-, या अनेक सिनियर सिटीजन मंडळींना वाटतं काय की चकचकीत बँक आहे, मस्त छान सुटाबुटातली मंडळी आहे, छान छान कपडे घालून बसलेली मंडळी आहेत, चकचकीत वातावरण आहे, ए सी लावलेलं आहे, तिथे मला असं छान चहा कॉफी दिलेली आहे आणि ते करत मी मस्त अशा सह्या करणार आहे आणि माझी गुंतवणूक तिथे होणार आहे, म्हणजे माझ्या गुंतवणुकीचं एकदम छान होणार, ह्यांनी दिलेला सल्ला पण एकदम छान असणार. पण मित्रांनो लक्षात घ्या, जर ही मंडळी दोन तीन वर्षानंतर तुम्हाला तोंडही दाखवू शकणारी नसतील तर हा काय निष्पक्ष सल्ला ते तुम्हाला देणार आहेत? असा एक थोडा शहाणपणाने आपला विचार करा, थोडं समजून घ्या आणि तुमच्या निवृत्ती योजनांसारख्या गोष्टी जर त्यांच्याकडे देत असाल तर तुमच्या पूर्ण आर्थिक आयुष्याचीच फसगत होते. लक्षात घ्या, तुमचे निवृत्तीचे पैसे तुमच्या बँक खात्यात आलेत हे तुम्हाला कळण्याच्या अगोदरही बँकेला कळतं आणि ते तुमच्याशी गोड बोलायला लागतात, तुमच्या मागे लागतात, तुमचा आदर सत्कार करतात. पण त्या गोड बोलण्याची आपण किती रुपयाची किंमत मोजतो हे तुम्हाला कल्पना नसते. कारण आर्थिक नियोजन हे एक स्पेशलाइज फील्ड आहे. हे जर आपण मान्य केलं आणि एक सुयोग्य आर्थिक सल्लागाराकडनं जर आपण सल्ला घेऊन गुंतवणुका केल्या तर आपलं आर्थिक आयुष्य देखील छान होतं आणि आपल्याला वेळोवेळी येणाऱ्या अडीअडचणींना आर्थिक सल्लागाराचा सल्ला देखील मिळतो. मग हा सल्ला आपल्याला आयुष्यभरासाठी घेता येतो, आपल्या मुलांसाठी देखील घेता येतो. अशा पिढ्यानपिढ्या आर्थिक सल्लागार म्हणून काम करणारी मंडळी आहेत. ह्यांचा आर्थिक सल्ला घेतलात तर तुमचं आर्थिक भलं त्यात आहे. तुम्हाला आमचा आर्थिक सल्ला देखील हवा असेल तर दिलेले नंबर्स आहेत त्यावरती संपर्क करा. पण मित्रांनो लक्षात घ्या, बँका हे एक एअरपोर्ट आहे. एअरपोर्ट हे एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठीचं एक फक्त माध्यम असतं. एअरपोर्टवरतीच घर घेऊन कोणी राहतं का? अहो एअरपोर्टवरती राहणं सोडा, एअरपोर्टवरती साधा चहा कॉफी घ्यायला गेलं तरी किती महागडा ठरतो. लाउंजमध्ये थांबलात तरी किती महागडं होतं. एअरपोर्टवरती तुम्ही जितका काळ जास्त राहता तुमचा खर्च जास्त होतो. लक्षात घ्या, तुम्ही बँकांना एअरपोर्ट म्हणून नीट समजून घेणं गरजेचं आहे. आज तेच जर तुमचे तीन टक्क्यावरती सेव्हिंग अकाउंटमध्ये सगळे निवृत्तीचे पैसे येऊन पडलेले असतील आणि महिनोन महिने त्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर महागाईचा दर सात साडेसात टक्के, तुमचे पैसे तीनच टक्क्यांनी पडू नयेत, म्हणजे तुम्ही किती मोठी आर्थिक किंमत चुकती करताय.
तुम्ही जर एफ डी देखील सगळ्याच्याच करून टाकल्या सरसकटपणे तरी सात साडेसात टक्के, आणि जर तुम्ही तीस टक्क्याच्या टॅक्स स्लॅबमध्ये असाल तर ते सगळे जाऊन तुम्हाला हातात साडेचार ते पाच टक्केच मिळणार आहेत. आणि महागाईचा दर साडेसात आठ टक्के म्हणजे अडीच ते तीन टक्के दर महिन्याला तुमच्या पैशाची विकत घेण्याची मूल्य जे ते इव्हॅप्युरेट होणार आहे, ते निघून जाणार आहे. सो सरसकट एफ डी करणं, सेव्हिंग अकाउंटवरतीच सगळे पैसे ठेवणं किंवा या बँक अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने केलेल्या इन्शुरन्स संलग्न योजनांमध्ये जाणं, ह्या तिन्ही गोष्टी अत्यंत डेंजरस आहेत तुमच्या आर्थिक आरोग्यासाठी. सो ह्या गोष्टी टाळा, याला पोर्ट म्हणून वापरा आणि इथून पुढे कुठे जायचंय, मला माझ्या पैशाचं नक्की काय करायचंय ह्याची जर क्लॅरिटी घ्यायची असेल, कुठले पैसे मला नातवंडांसाठी ठेवायचे, कुठले पैसे मला माझ्या महागाई वाढलेल्या काळात उतार वयामध्ये ॲडिशनल टू पेन्शन म्हणून काही रक्कम मला दर महिन्याला मिळावी अशा रचनेने मला ठेवायचे, मला कुठले पैसे माझ्या मुलांना किंवा मुलीला अडी अडचण आली तर देण्यासाठी ठेवायचे, अशा सगळ्याचं आपल्याला व्यवस्थित बास्केट कंपार्टमेंटलायझेशन करून जर आपण गुंतवणुका केला, त्या गुंतवणुकांना नाव दिलं तर ही गुंतवणूक खूप सुयोग्य ठरेल नाही का? आणि ती फक्त तुमच्यासाठीच नाही, तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या तुमच्या प्रत्येक मित्राला पाठवा जर तुम्हाला वाटत असेल त्याची आर्थिक काळजी घेणं गरजेचं आहे तर. धन्यवाद.
Sanvedan.